कळवा मुंब्रा विधानसभा क्षेत्राचे स्थानिक आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे ठाणे शहर जिल्हाध्यक्ष सुहास देसाई, कार्याध्यक्ष प्रकाश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली महानगरपालिका शिक्षण विभाग शाळा क्रमांक 29 फुलेनगर कळवा येथील अंगणवाडी नंबर 5 येथे स्थानिक पदाधिकारी दिलीप उपाडे, विजय काकडे यांनी प्रभागातील लहान मुलांना फळांचा रस आणि बिस्किटांचं वाटप केलं. या प्रसंगी अंगणवाडी शिक्षिका व इतर कर्मचारी वर्ग उपस्थित होते.
हम तुम्हारे साथ हैं. महाराष्ट्राची बुलंद आवाज, जिंदाबाद, जिंदाबाद. महाराष्ट्राची बुलंद आवाज.
तसेच परिसरातील स्थानिक नागरिकांना आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या वाढदिवसानिमित्त छत्र्यांचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी फैयाज गोकाक, विजय काकडे, सुजाता कांबळे, वैष्णवी दिलीप उपाडे, अरुण चव्हाण, अजित चव्हाण, पौर्णिमा वाघमारे, रोहित पवार व मित्रपरिवार, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.